नमस्कार, मी Doctor Avneesh Gupte, spine super specialist. सध्या महाराष्ट्रामध्ये वातावरण पालखीचे आहेत. आज दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस, तीन दिवसात लोक दर्शनापर्यंत पोचणार आहे पंढरपूरपर्यंत. आम्हाला सांगताना खूप आनंद वाटतो आहे की आमचे भरपूर पेशंट पालखीमध्ये प्रवास करून तिथे पोचत आहेत आणि त्यांचं पायापायानी चालत जे गेलेले लोक आहेत त्यांचं आमच्या लोकांनी तिथे जाऊन रस्त्यात शूटिंग केलेली आहे की खरं ते स्वतः बोललेले आहेत की ऑपरेशन त्यांचे झालेले आहे आपल्याकडे स्पाईनचे आणि ते चालत पंढरपूरपर्यंत गेलेले आहेत. थोडक्यात सांगायचं तात्पर्य आहे की तुम्ही एवढा लांब चालून देवाचे दर्शन घेऊ शकता. आमचे एक पेशंट नर्मदा परिक्रमा करून आलेले आहेत. त्यांचा प्रवास तीन हजार सहाशे किलोमीटरचं होतं, ते त्यांनी दीड महिन्यामध्ये पूर्ण केलेलं आहे आणि त्यांचाही मणक्यांचं ऑपरेशन मोठा झालेलं आहे. थोडक्यात मणक्याच्या ऑपरेशननंतर तुम्ही एवढा चालू शकता हे आम्हाला सांगायचं होतं. त्यांचे पण इंटरव्ह्यू, त्यांचे पण व्हिडिओ ऑलरेडी यूट्यूबवर अपलोड झालेले आहेत. साहेबांचं नाव आहे, जे नर्मदा परिक्रमा करून आलेले काका आहेत, त्यांचं वय सत्तर आणि त्यांचे नाव ज्ञानोबा घावटे. तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला नक्की आनंद होणार. आभार.